अत्याचार करणाऱ्याला भर चौकात ठार मारणार, महिला अत्याचाराबाबत संभाजी भिडेंचं वक्तव्य. मंत्रिमंडळाच्या बैठकीत गणेश विसर्जनावरून घमासान, सरकार हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देण्याची शक्यता. महिला शिक्षकांच्या लैंगिक छळाच्या तक्रारी, अकोला जिल्ह्यातून उर्दू शाळेतील प्रकार, संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आयोगाचे आदेश. सामूहिक कॉपी केल्यास परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे आदेश. सोशल मीडिया OTT प्लॅटफॉर्मसाठी कठोर कायदा करा, खासदार नरेश म्हस्के यांची संसदेत मागणी. AI मानवतेसाठी वरदान ठरू शकतं, पंतप्रधान मोदींची फ्रान्समध्ये भविष्यवाणी.